आमदारांच्या मध्यस्थी नंतर गटलेवार यांचे उपोषण मागे. आमदारांनी महसूल मंत्री, जिल्हाधिकारी यांच्याशी मोबाईलवर चर्चा करून प्रकरणाचे गांभीर्य मांडले. आमदाराच्या चौकशी लावून न्याय मिळवून देण्याच्या आश्वासनानंतर यांनी निंबू पाणी घेत उपोषण सोडले. न्याय मिळेपर्यंत गप्प बसणार नाही, गटलेवार. न्यायालयाने एका प्लॉटवर जप्तीचे आदेश दिल्यानंतर देखील तहसीलदार विजय साळवे यांनी कर्जदाराच्या 12 फ्लॅट्सवर बोजा चढविण्याचे आदेश दिले होते. तक्रारकर्ते दत्तात्रय रामभाऊ गटलेवार तहसीलदारांच्या या बेकायदेशीर आदेशाविरुद्ध आमरण उपोषणावर बसले होते. आज त्यांच्या उपोषणाचा तिसरा दिवस असताना आमदार प्राध्यापक राजू तोडसाम यांनी उपोषण मंडपाला भेट देऊन समस्या जाणून घेतल्या. त्यानंतर लगेच महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी जिल्हाधिकारी यांच्याशी मोबाईलवर संपर्क साधला. त्यांना प्रकरणाचे गांभीर्य समजावून सांगितले. त्यानंतर त्यांच्याकडून कार्यवाहीचे आश्वासन मिळाल्यानंतर त्यांनी गटलेवार यांना निंबू पाणी देऊन उपोषण सोडविले. यावेळी आमदार तोडसाम, भाजपा तालुका अध्यक्ष सुरेश डहाके सर, गणेश भोयर, मुज्जू पटेल, कंजुम कुरेशी, शिंपी समाज अध्यक्ष सचिन कर्णेवार, मनोज हम्मद, संजय दिंकुडवार, नंदकिशोर डंभारे, ताराबाई व इतर उपस्थित कार्यकर्ते उपस्थित होते.